ratnagiri जिल्ह्यातील पतित पावन मंदिर हे अस्पृश्यता निर्मूलनाचं एक ऐतिहासिक प्रतीक. परंतु सध्या हे मंदिर वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघानं बालभारतीच्या इयत्ता 8वीच्या इतिहासाच्या पुस्तकातील एका उल्लेखावर आक्षेप घेतलाय. भंडारी समाजाच्या मते पतित पावन मंदिराची निर्मिती सावरकरांनी केली हा दावा खरा नाही. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हे मंदिर दानशूर श्रीमान भागोजी शेठ कीर यांनी सावरकरांच्या विनंतीवरून स्वखर्चानं बांधलं. या मंदिराच्या निर्मितीबद्दलचा वाद सध्या चांगलाच चर्चेत आहे. भंडारी समाज संघाच्या आक्षेपापासून ते महाराष्ट्राचा इतिहास पुस्तकांमध्ये केलेल्या बदलांपर्यंत काय आहे या वादाचा खरा अर्थ? सावरकरांनी हे मंदिर बांधलं की भागोजी शेठ कीर यांनी? चला, ऐतिहासिक तथ्यांवर आधारित सविस्तर माहिती समजून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. बालभारतीच्या इयत्ता 8वीच्या इतिहास पुस्तकातील सामाजिक व धार्मिक प्रबोधन या धड्यात हिंदू समाजातील सुधारणा चळवळींचा उल्लेख आहे. त्यात म्हटलंय की बालभारतीच्या इयत्ता 8वीच्या इतिहासाच्या पुस्तकात सामाजिक व धार्मिक प्रबोधन नावाचा एक धडा आहे. त्यात हिंदू समाजातील चळवळ या शीर्षकाखाली हिंदू महासभा, मदन मोहन मालवीय, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, स्वातंत्र्यवीर vinayak damodar savarkar आणि पतित पावन मंदिर यावर भाष्य करण्यात आलंय. पुस्तकात म्हटलंय की swatantryaveer savarkar यांनी ratnagiri येथे सर्व जातींना मुक्त प्रवेश असणारं पतित पावन मंदिर उभारलं. पण भंडारी समाजाचा दावा आहे की हा इतिहास चुकीचा असून खरा इतिहास लपवला जातोय. भंडारी समाजाच्या निवेदनानुसार दानशूर भागोजी शेठ कीर यांनी सावरकरांच्या विनंतीवरून पतित पावन मंदिर बांधलं. 1931 सालच्या शिलालेखावर याचा स्पष्ट उल्लेख आहे. भागोजी शेठ यांनी मंदिर बांधण्यासाठी स्वतः जागा खरेदी केली आणि खर्च केला. इतकंच नव्हे तर मंदिराच्या देखभालीसाठी भागोजी शेठ दरवर्षी 1,500 रुपये दान करत असत. इतिहासकारांच्या आणि दस्तावेजांच्या आधारे काही महत्त्वाचे मुद्दे समोर येतात. यात ज्येष्ठ विचारवंत रावसाहेब कसबे म्हणतात की मंदिर बांधण्याची कल्पना सावरकरांची होती, मात्र खर्च भागोजी शेठ कीर यांनी केला. 1931च्या शिलालेखातही भागोजी शेठ कीर यांचा स्पष्ट उल्लेख आहे. सावरकरांचे चरित्रकार धनंजय कीर यांच्या पुस्तकातही सावरकरांच्या विनंतीवरून भागोजी शेठ कीर यांनी मंदिर बांधल्याचा उल्लेख आहे. बालभारतीच्या पुस्तकातील या वादग्रस्त भागाबाबत महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. इतिहास आणि नागरिकशास्त्र मंडळाच्या विशेष अधिकारी वर्षा सरोदे यांच्या म्हणण्यानुसार 2025-26च्या शैक्षणिक वर्षासाठीच्या पुस्तकांमध्ये बदल करण्यात येईल आणि भागोजी शेठ कीर यांचा योग्य तो उल्लेख केला जाईल. मात्र भंडारी समाजाचा आरोप आहे की आजवर या संदर्भात ठोस लेखी निर्णय दिला गेलेला नाही.
यामुळे भंडारी समाजानं इशारा दिला आहे की जर सरकारनं तातडीनं सुधारणा केली नाही तर 26 जानेवारी 2025 रोजी लाक्षणिक उपोषण केलं जाईल. इतिहास हा कधीच एका बाजूनं लिहिला जाऊ शकत नाही. तुमचं मत काय आहे? तुम्हाला वाटतं का की इतिहासाची योग्य दुरुस्ती करणं आवश्यक आहे? खाली कमेंट करून नक्की कळवा. आमच्या PrahaarNewsline चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.